बाबा.
झुंजारराव, काय फाजीलपणा चाललाय हो?
अरे कावळे साहेब, या या या, बसा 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 बसा.
Sit down, sit down.
काय बी नको मला, मी स्टँडिंग आहे तेच ठीक आहे. काय चाललंय काय तुमचं हे?
अहो पण झालं तरी काय कावळे साहेब?
काय झालं बाबा?
झालं तरी काय?
हा
वर माउत करून मला विचारताय म्हणजे तुमचा पेपर तुम्ही रीड करत नाही? काय लिहिलंय पेपरात? वाचा.
सकाळपासून पेपरच वाचायला मिळाला नाही.
काय?
बघू. हा बघा बघा, काय गोंडस फोटो आलाय तुमचा.
हा.
आणि वर हेडलाईन बघा ना बाबा, रेल्वे अपघातामध्ये थोर नेत्याचे दुःखद निधन.
हा? निधन झालंय माझं म्हणजे मी डाईड. मी अख्खा जिवंत आहे कम्प्लीट.
जिवंत आहात. काय झालं, माझ्यातून मिस्टेकची चूक झाली आणि तुमचा फोटो छापला. हा
चुकून तो डॅम्बिसपणा मुद्दाम केलायस तू.
नाही हो.
हा झुंजारराव, हे लय हेवी जाईल तुम्हाला, हा सांगून ठेवतो.
अहो कावळे साहेब, तेवढं आपलं जाहिरातीचं बघा.
शटअप. वर बाउत करून जाहिरात मागताय तुम्ही. नुसतं आता सीओ आबरू नुकसानीची केसेस भरतो तुमच्या पेपरावर. हा आईज वर करून बघताय काय? हा?
अहो आज सगळेच जात आहेत.
लक्षा लक्षा, अरे काय केलंस तू हे?
बाबा बाबा पण गेले वाटतं. काय झालं बाबा?
काय झालं? अरे सरपंच चांगल्या जाहिराती देणार होते तर तू चुकीचा फोटो छापून त्याला मारून टाकलंस. अरे आधीच आपल्या पेपरला खप नाहीये, तुला बातम्या आण म्हटलं तर तू त्या गंगेबरोबर उलाढक्या करत हिंडतोस. देवा गजानना, तूच आता या लक्षाला सुबुद्धी दे रे.
पिताश्री, गजाननाची शपथ घेऊन सांगतो, अशी सनसनाटी बातमी आणीन की तुमचा पेपर सुपरहिट होईल, आणि नाही आणली तर तुम्हाला तोंड सुद्धा दाखवणार नाही. पिताश्री, येतो मी.
आता हा पुन्हा कधीच दिसणार नाही.
मला धक्का मारतो तुला मी दाखवतो आधी प्रतिज्ञा. जरा बूट चोरी करा, देवळाच्या बाहेर नुसते बसलेत, छापायला काहीच नाही. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार गणराया. आपल्या राज्यात काय चाललंय काय? काहीच चाललेलं नाही, काही घडतच नाही. आणि हे जर असंच चालत राहिलं तर आम्ही काय भांडी घासायची? म्हणजे आपण पडलात विघ्नहर्ता, दिसलं विघ्न कर दूर, दिसलं विघ्न कर दूर, अशी लोकांची सटासट विघ्न दूर करत राहिलात. पण तुम्हाला काही कल्पना आहे तुमच्या या धोरणामुळं आमच्यावर केवढं मोठं विघ्न आलंय ते? बोला ना. एवढं मोठं गाव, काय करायचं काय?
खून नाही, दरोडे नाही, नदीला पूर नाही, साधा भूकंप नाही. नाही, मी काय म्हणतो, खून दरोडे सोडा, पण तुमच्या देवळाच्या बाहेरच्या चपलाही कोणी चोरत नाही. नाही, मला काय म्हणायचं, या गावात काही घडतच नाही. मग आम्ही लिहायचं काय? कागद घेऊन नुसतं फिरायचं? बोला ना, बोला.
अरे लक्षा लक्षा, अरे काय म्हणतोय आज देवासमोर?
कोण बरं बोललं? हे बघ गंगे, तू मध्ये बोलू नकोस.
हा?
आमच्या दोघांची जरा लिंक जुळायला लागली. Please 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 please.
अरे पण
विघ्नहर्त्या, माझ्यासाठी, तुझ्या या भक्तासाठी गावामध्ये असं काहीतरी सनसनाटी घडव आणि फक्त मलाच कळव. म्हणजे काय, अशी एखादी सनसनाटी बातमी घेऊन येईन अशी तुझी शपथ घेऊन घराच्या बाहेर पडलोय. मेरी इज्जत तेरे हात में है गणराया. येतो मी.
अरे लक्षा लक्षा, गणपती राया, त्याचं काय बी ऐकू नकोस. तुझी आमच्या गावावरती अशीच कृपा राहू दे. लक्षा, अरे अरे लक्षा, तुझं डोसका ठिकाणार हाय का? येडावाकडं मागितलंस देवाकडं.
मग काय करू, वेडावाकडे छापलं नाही तर लोक पेपर वाचत नाही हल्ली.
पण म्हणून का देवालाच म्हणायचं वाईट बातमी दे म्हणून?
मग काय सांगणार?
बातमीच पाहिजे ना तुला, मग चालव की तुझंच डोसकं.
हो, ते नाही चालत म्हणून देवाकडे आलो ना.
असं मग माझ्या बाला कसं थापा मारून घराबाहेर काढलंस? हा
या बाला डोसकं नाही म्हणून मारली थाप, टकलू हैवान गँग गावात आली म्हणून.
हा
आता ही बातमी काय छापायची? छाप. गंगे गंगे, हे सनसनाटी बातमी सापडली.
असं?
टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल.
टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल. धुंदार वाचा खळबळजनक बातमी. टकलू हैवान गँग श्रीरंगपूर मध्ये दाखल.
हवालदार 100.
Yes sir.
ही बातमी वाचलीत?
हा वाचली साहेब, पर त्या बातमीवर जाऊ नका, काय खरं नाही.
म्हणजे?
अहो त्यो झुंजाररावांचा लक्ष आहे ना, एक नंबरचा डॅम्बिस आहे साहेब.
हे बघा, त्या लक्षाबद्दल मला काही एक सांगू नका. त्या गँगचा तपास लावा आणि गावात पहारे बसवा.
अहो तसं काय नाही आहे साहेब, ही बातमी खोटी आहे.
हे पहा, खोटी असो अगर नसो, ड्युटी मीन्स ड्युटी.
हा.
आणि आजपासून तुमची नाईट ड्युटी.
हा हा, नाईट ड्युटी?
हो. आणि हे पहा, ताबडतोब दारूच्या गुत्त्यावर जा.
दारूच्या गुत्त्यावर सकाळी सकाळी?
हो, पाहिजे तर पुन्हा संध्याकाळी जा. दारूचे गुत्ते, मटक्याचे अड्डे, सर्व सर्व छान मारा.
Yes sir. Yes sir.
त्या हैवान गँगचा अड्डा शोधून काढा.
Yes sir.
गावात बंदोबस्त वाढवा.
Yes sir.
आणि हो, ते सर्व टकले आहेत हे लक्षात असू द्या.
Yes sir.
गावात नवीन टकलू दिसला तर त्याच्या टकलाची चौकशी करा.
Yes sir. हा टकलाची?
I mean त्या माणसाची चौकशी करा.
Yes sir.
अगं यमे, झुंजार पेपर मध्ये काय वाचलंस का नाही?
काय ग?
अगं गावामध्ये हैवान गँग आली म्हण.
अगं बया,
टोळीमध्ये समद टकलाय.
ते दरोडे चोरी करणारेच आहेत ती.
पेपर मध्ये लिहिले टकल्या माणसापासून सावध राहावा.
अगं बया, आमचे मालक बी टकलेच आहेत ती.
अगं आपल्या माणसापासून हवं, कुणी परक माणूस टकलं दिसलं म्हणजे सावध राहायचं.
अहो बाई, वाघमारे वकील कुठे राहते?
आ वाघमारे?
वय वो कुणी सांगेना झाले बघा.
काय वाघमारे?
अगं बाई, अहो टकलू, अहो हा टकलू, अहो टकलू बघा, अहो पकडा, अहो टकलू टकलू
ए बायानो, काय झालं, का वरडताय?
अहो अहो, मी गावात पाहुणा आलोय, तुम्हाला टकलू पाहुणं चालत नाही होय.
हो.
हे बघा, मला वाघमारे वकील हवंय.
असं वय, चला धावतो.
होय.
मायला त्या लक्षाच्या बातमीनं नुसता कल्ला करून टाकलाय. चला
कोण? अरविंद सामंत. काय म्हणताय? पेपर विकला गेला? अहो जाणारच, बातमी तशी छापली होती. आणखीन अंक पाहिजेत? अहो पण आता फक्त डाक एडिशन आहे. ठीक आहे, तुम्ही असं करा, नानांना पाठवून द्या, त्यांच्यावर पाठवून देतो. हा? काय ब्लॅकने अंक विकला गेला? बघा असे अंक काढा हो तुम्ही. आता पता का गप्प पता, आपला अंक ब्लॅकने विकला गेला.
आग लाव तुझ्या अंकाला.
जा आग लावा. या या सासरे बुवा या.
चुप, मला सासरे बुवा म्हणू नको.
बरं आहे मामनजी.
तुझ्यासारख्या डॅम्बिसाला पोरगी देण्यापेक्षा तशी बसवीन घरात.
ती बसवा हो, तुम्ही तर बसा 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 बसा.
मी इथे बसा आलो नाही. हे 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 जड जाईल तुला.
मग उभे राहा. हे हलकं आहे.
अरे हे म्हणजे त्यातली बातमी जड जाईल तुला. आधी मला फसवलं, मग खोटी बातमी छापून अख्ख्या गावाला आग लावून दिली. तुझ्या आईला.
अहो ती खोटी बातमी नाही, खरी बातमी आहे. तुमच्या गळ्या शपथ माझ्या. हा
चुप, खोटे शब्द घेऊ नको, नरकात जाशील.
तिथं भेटू आपण.
काय रे, ही टकलू हैवानाची गँग गावात आली आहे, तुला कोणी सांगितलं?
हा बोलला. हा कसा बोलला, त्याला बोलताच येत नाही. त्याचं काय झालं, इकडे या. त्याचं काय, ते आमचं एक टॉप सिक्रेट आहे, कुणाला सांगता येत नाही.
का?
अहो जर मी तुम्हाला सांगितलं आणि उद्या जाऊन तुम्ही बातमी आणली, आम्हाला काय महत्व सासरे बुवा?
तुझ्या आईला तुझा सासरा गेला खड्ड्यात.
केवढा खड्डा खणावा लागेल माहितीये का तुम्हाला?
थोबाड बंद कर. शिंदळीच्या जावई होतोय माझा. अरे तुझ्या बातमी पायी मला रात्रीची ड्युटी लागली.
दिवसभर झोपायला मिळेल ते.
चुप.
असं काय करताय हो तुम्ही? रात्री जागून टकलू हैवानाला पकडलं ना, बढती मिळेल तुम्हाला. 100 च्या ऐवजी 200 मिळतील. आहात कुठे सासरे बुवा?
लक्ष.
जावई बडाव कधीतरी.